गेल्या काही वर्षात देशाचं राजकारण बदललं, तसंच महाराष्ट्राच्या राजकारणात तर खूप बदल झाले आणि मूळ मुद्दा म्हणजे नेपोटिझम. आता नेपोटिझम हे काही आत्ताचं प्रकरण नक्कीच नाहीये आणि नेपोटिझम म्हटलं की सगळ्यांना बॉलिवूड आठवतं, पण राजकारणात सुद्धा बऱ्याच पूर्वीपासून नेपोटिझम म्हणजेच घराणेशाही चालत आलेली आहे. एवढी की चक्क 72 वर्ष एकाच घराण्याचं राज्य असणारा मतदारसंघ सुद्धा महाराष्ट्रात आहे. आजकाल राजकारणात घराणेशाहीचं चित्र ठळक झाल्याचं पाहायला मिळतं आणि यंदाच्या विधानसभा निवडणुकीत तर पक्ष बदलला कशासाठी तर सत्तेसाठी अशी अवस्था झाली आहे. एका घरात अनेक पदं, एकाच घरात दोन पक्ष असं आपण पाहिलंय. महाराष्ट्रातील यंदाच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकातील उमेदवारांच्या यादीकडे पाहिल्यास लक्षात येतं की एकाच राजकीय कुटुंबात एकापेक्षा अनेक पदं असल्याचं पाहायला मिळतं. कोणकोणत्या राजकीय कुटुंबात किती राजकीय पदं आहेत, कोण कोणाचे नातेवाईक आहेत हे आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. खरं तर भारतीय राजकारण लोकशाही तत्वावर आधारित असलं तरी राष्ट्रीय तसंच स्थानिक राजकारणात काही मोजक्याच घराण्यांचा दबदबा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. चळवळींचा इतिहास असलेल्या पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या कुटुंबांचं वर्चस्व असतं त्यांच्याच कुटुंबांच्या वाट्याला अनेकदा महत्वाची राजकीय पदं मिळाल्याचं दिसून आलं आणि अशाच कुटुंबाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा लोकसभेला पराभव झाला असला तरी त्यांच्या दोन्ही मुलांनी विधानसभेला विजय मिळवला आहे. त्यांच्या कन्या संजना जाधव एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेकडून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्या, तर भोकरदन विधानसभा मतदारसंघातून त्यांचे पुत्र संतोष दानवे तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. त्यामुळे एकाच घरात दोन आमदारकीची पदं घेऊन आलेले दानवे बंधू भगिनी विधानसभेत पोहोचले आहेत. भोकरदन व जाफराबाद पंचायत समित्यांवर नेहमीच आधिपत्य ठेवणाऱ्या दानवे घराणे यांचं जालना जिल्हा परिषदेवरही वर्चस्व राहिलंय. जालना जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्षपद सध्या त्यांच्याकडेच आहे. सध्या ते त्या बँकेचे संचालक आहेत. रावसाहेब दानवे यांनी 1980 मध्ये भोकरदन पंचायत समितीची सभापती पदाची निवडणूक जिंकली व पुढे 1990 व 1995 मध्ये ते विधानसभेवर निवडून आले. नंतर 1999, 2004 व 2009 मध्ये भाजपच्या तिकिटावर ते लोकसभेवर सुद्धा निवडून गेले. यंदा जरी ते पराभूत झाले असले तरी त्यांचं संपूर्ण कुटुंब राजकारणात सक्रिय सत्तेत आहे. तसंच शिवसेनेच्या शिंदे गटाचे उदय सामंत हे विधानसभेला रत्नागिरी मतदारसंघातून पुन्हा एकदा निवडून आले आहेत. शिवाय त्यांचे सख्खे बंधू किरण सामंत हे देखील विधानसभेला राजापूर मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यामुळे या सामंत बंधूंची जोडी विधानसभेत आता एकत्र पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच कोकणचं राजकारण म्हटलं की सर्वांना आठवतात ते narayan rane आणि ते राणे घराणं. त्यांचं राजकारणात सध्या मोठा दबदबा आहे. भाजप खासदार narayan rane यांची दोन्ही मुलं यंदा निवडणुकीच्या मैदानात उमेदवार म्हणून उभी होती. यामध्ये कणकवली विधानसभा मतदारसंघातून भाजपचे नितेश राणे विजयी झाले, तर शिंदेच्या शिवसेना शिंदे गटाचे निलेश राणे हे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. त्यामुळे एकाच घरात वडील खासदार तर दोन मुलं आमदार अशी पदं आली आहेत. यंदा विधानसभेत कोणाचा पहिला विजय झाला असेल तर ते आहेत अदिती तटकरे.
अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे लोकसभेला रायगड मतदारसंघातून निवडून आले, तर त्यांच्याच कन्या आदिती तटकरे या विधानसभेला श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यामुळे तटकरेंच्या एकाच घरात वडील खासदार आणि मुलगी आमदार अशी दोन पदं आली आहेत. आता मुंबई म्हटलं की ठाकरे घराणं आपल्या नजरेसमोर येतं. राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे यांचा पराभव झाला, पण वरळी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे आमदार झाले, तर त्यांचे सख्खे मावस भाऊ वरुण सरदेसाई हे वांद्रे पूर्व मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यामुळे या मावस भावांची जोडी विधानसभेत एकत्र पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत, तर त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे ठाणे जिल्ह्यातील कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. त्यामुळे वडील आमदार आणि पुत्र खासदार अशी पदं एकाच घरात आली आहेत. मुंबईत मोठी बहीण खासदार तर धाकटी बहीण आमदार असा योग साधलाय. काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड धारावीतून लोकसभा खासदार बनले आहेत. त्यानंतर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांची लहान बहीण ज्योती गायकवाड यांनी विजय मिळवत त्या आमदार बनल्या आहेत. sharad pawar हे गेल्या 6 दशकांपासून राज्यासह देशाच्या राजकारणात प्रभावशाली ठरलेले नेते आहेत. आताही पवार कुटुंबातील शरद पवारांच्या कन्या supriya sule या खासदार आहेत. त्यांचे पुतणे ajit pawar बारामतीमधून विधानसभेला निवडून आले आहेत, तर शरद पवारांचे नातू rohit pawar कर्जत जामखेडमधून विधानसभेला निवडून आले आहेत. त्यामुळे एकाच घरातून 2 आमदार आणि 2 खासदार ही पदं आली आहेत. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जयंत पाटील हे इस्लामपूर वाळवा मतदारसंघातून विधानसभेला निवडून आले, तर त्यांचे सख्खे साडू भाजपचे सत्यजित देशमुख हे शिराळा मतदारसंघातून निवडून आले. जयंत पाटील यांच्या पत्नी शैलजा आणि सत्यजित यांच्या पत्नी रेणुका सख्या बहिणी आहेत. या दोघी म्हैसाळचे माजी आमदार मोहनराव शिंदे यांच्या कन्या आहेत. त्यामुळे आता एकाच घरातील 2 जावई विधानसभेत पाहायला मिळणार आहेत. तसंच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार विलास भुमरे हे निवडून आले आहेत. शिवसेनेच्या छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांचे विलासराव भुमरे हे पुत्र आहेत. त्यामुळे एकाच घरात आमदार आणि खासदार ही पदं मिळाली आहेत. भाजपचे शिवाजीराव कर्डिले राहुरी मतदारसंघातून निवडून आले, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये असलेले त्यांचे जावई संग्राम जगताप हे अहमदनगर शहरामधून विधानसभेला निवडून आले आहेत. भोकरदन मतदारसंघातून भाजपच्या श्रीजया चव्हाण या विधानसभा निवडणुकीत निवडून आले आहेत. भाजपचे खासदार अशोक चव्हाण हे त्यांचे वडील आहेत. साताऱ्याचे भाजपचे आमदार शिवेंद्र राजे आणि भाजपचे खासदार उदयनराजे भोसले हे चुलत बंधू आहेत. साताऱ्याच्या राजकारणात एकेकाळी दबदबा असलेले प्रतापसिंह राजे भोसले यांचे उदयनराजे भोसले हे पुत्र आहेत, तर साताऱ्याचे आमदार आणि खासदार अशी दोन्ही पदं भूषवलेले अभयसिंह राजे भोसले हे प्रतापसिंह यांचे बंधू आहेत. शिवेंद्र राजे भोसले हे अभयसिंह यांचे पुत्र आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे dhananjay munde हे परळी विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले, तर भाजपच्या आमदार pankaja munde आणि dhananjay munde ही चुलत भावंड आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे आमदार छगन भुजबळ हे येवला विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यांचे चिरंजीव पंकज भुजबळ हे देखील विधान परिषदेवर आमदार आहेत. तर हे असं काहीसं चित्र आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणात पाहायला मिळतंय. कार्यकर्ता हा कार्यकर्ताच राहतो, हे कितीही नाही म्हटलं तरी सत्य आहे. आणि नव्या चेहऱ्याला संधी देण्याचा विषय निघताच घराणेशाही अगदी आ वासून उभी असते. त्यामुळे यंदाची विधानसभा ही कुटुंब सभा आणि महाराष्ट्राचं राजकारण हे नातेवाईकांनी भरलेलं दिसत आहे. विशेष म्हणजे एकीकडे घराणेशाहीच्या मुद्द्यावरून नेहमीच टीका करणाऱ्या मतदारांनी सुद्धा आणि नागरिकांनी या घराणेशाहीला पाठबळ दिल्याचं या निवडणुकीत निकालानंतर पाहायला मिळत आहे. राज्यातील बहुतांश मतदारसंघात नातेगोत्यांचा गोतावळा दिसून येत आहे आणि यातीलच अनेक लोक विजयी झाले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.